चला अध्यक्ष, काय म्हणताय?
बोला, तुम्हीच बोला.
काय नाही, लक्षात हो, तुम्हाला पण शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
का हो वहिनी?
आम्हाला पुढे जायची आज्ञा आहे का? आम्हाला पुढे जायची आज्ञा आहे का? चला, आपल्याला पुढे जायची आज्ञा मिळाली.
नगराध्यक्ष पदाच्या याच्यामध्ये ते उभे आहेत.
हो,
तुम्ही त्यांना उभं केला असा आरोप करतात काही लोक.
आता काय आरोप करणारे काही आरोप करतील. मग आता पंजाला कोणी उभा केला?
ओबीसी मतांमध्ये फूट पडावी म्हणून.
कोणी किती उभं राहिलं, एक सिंगल जरी उभं राहिलं तर धोधो मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्षाचा उमेदवार आमचे स्नेहलताई खोत आणि सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला 3 तारखेला कळेल.
मग हे याच्याबाबत काय आहे, तुम्ही बोला ना थेट, तुमचा हात नाही ना.
कोण
सुनील मेहरांच्या पत्नी ज्या उभे राहिल्या ते बाहेरच्या
आता ते आता कसं आहे, मला एका पत्रकाराने विचारलं होतं,
निवडून आणा घड्याळ. मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत
एका पत्रकाराने मला विचारलं होतं की भाजप सेनेची युती झाली
हा,
आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर.
आणि काही ठिकाणी मैत्रपूर्व एक
घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत. विजयी करा घड्याळ, निवडून आणा घड्याळ. धन्यवाद.
बरं आहे का?
छान आहे. आपली माणसं भेटली नाही तरी आम्ही आहे.
हा आहे आहे हा,
मग तेच ना, आशीर्वाद घ्या.
मतदार बंधू आणि भगिनींनो, जुन्नर नगर परिषद
ही नगराध्यक्षाला उभी आहे स्नेहलताई खोत,
आम्ही आहे आहे, हा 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 आहे माहिती.
ही गणेशची
आपण
फरक म्हटले आपली माणसं
मंडळी
आपल्या प्रभागाच्या
आहेत ना, त्यांना आपण सोडणार नाही.
आहे आहे.
विकासासाठी, आपल्या शहराच्या
बरोबर आहे.
येऊ का?
प्रगतीसाठी
हा हा, या या या,
आजी
आणि आपल्या
बिंदास.
आजी आशीर्वाद असू द्या.
हा, आशीर्वाद आहे ना, आहे आहे.
सक्षम उमेदवार निवडणं
चला येतो.
बरं बरं, या.
ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणूनच आपल्या जुन्नर नगर परिषदेसाठी
मला सचिन पुढे
एका पत्रकाराने तुम्हाला याबाबत प्रश्न विचारला होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सौ खोत स्नेहल निलेश यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
की भाजप सेनेची युती झाली आणि बऱ्याच ठिकाणी ते मैत्रीपूर्ण लढत आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
लक्षात ठेवा, आपली निशाणी घड्याळ.
हा
तसेच प्रभाग क्रमांक 5 चे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार
म्हणलं मग आमची पण सगळ्यांबरोबर मैत्रीपूर्ण लढत आहे.
बर,
आमची धनुष्याबरोबर, कमळाबरोबर, उबाटाबरोबर, तुतारीबरोबर, पंजाबरोबर, सगळ्यांबरोबर आमचे पण मैत्रीपूर्ण लढत आहे.
नागरिकांचा मनाजवळ सौ अनुषा गणेश हे सर्वांघरमधून
आमचे सगळ्यांचेच एकमेकांचे संबंध आहे.
जयसिंग समोर,
कुठे जयसिंग शेठ?
चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
हा ओके,
लक्षात ठेवा, घड्याळ, निवडून आणा घड्याळ.
बरं आहे. चला घरातले
मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी
जयसिंग सेठ
तुम्हाला घरची
7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत
माझा मित्र आहे.
चला,
आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर.
चला.
घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत.
हा,
विजयी करा घड्याळ, निवडून आणा घड्याळ. धन्यवाद.
हे आमदार साहेब काय म्हणतात?
काय बरं आहे का?
बरं आहे का?
बरं आहे का?
अजूनपर्यंत ठीक आहे, पुढचं काय सांगता येतं
जेवण केलं का? जेवण झालं का?
नाही अजून.
बर बर.
हे माझे मित्र बरं का,
बरोबर.
हा, घड्याळाला मतदान करा. हा
जरूर.
येऊन गेलो ना मी.
मी सांगत होतो, आमची पण मैत्रीपूर्ण लढत आहे, आमची काही दुश्मनपूर्व लढत नाही.
मैत्रीपूर्ण लढत आहे. बर.
आम्ही काय पाकिस्तानातले नाही, आम्ही याच गावातले आहेत आणि सगळे लोक याच गावातले आहेत. म्हणून त्यांची युती झाली काय, मैत्रीपूर्ण लढत झालं काय, हा त्यांचा विषय. आणि म्हणून आत्ता आपल्या मिरवणुकीदरम्यान कितीतरी आपल्याला विरोधी पक्षाचे उमेदवार भेटले, आता त्यांची ओळख आहेच ना, म्हणून हाय हॅलो करणार, त्यांना भेटणार, शुभेच्छा एकमेकांना देणार आणि पुढं चालणार.
आहेच आहे. मैत्रीपूर्ण लढत.
सगळेच मैत्रीपूर्ण लढत आहे ना असं. म्हणून निवडणुकीच्या दरम्यान निवडणूक नंतर पूर्व सगळ्यांना एकत्रितपणे पुढे जायला पाहिजे हा विचार जपण्याचं काम आम्ही करतोय आणि पुढेही ते करत राहू.